दरम्यान जरांगेंच्या आमरण उपोषणाचा आजचा पाचवा दिवस आहे. रात्री त्यांना पुन्हा भोवळ आली होती, त्यामुळे डॉक्टरांनी त्यांची तपासणी केली. तर रात्री जरांगेंनी shambhuraj desai यांच्याशी फोनवरून संवाद साधत पोलिसांकडून मराठा समाजाच्या लोकांना रोखलं जात असल्याचा आरोप केला. लाखो मराठा बांधव Antarwali Sarati भेटण्यासाठी येत आहेत, मात्र पोलिसांकडून त्यांना अडवलं जात आहे असा आरोप जरांगेंनी केला. तसंच पोलीस जातीयवादी आहेत, त्यांचं निलंबन करा अशी मागणी जरांगेंनी केली.
गाड्यांना मी गेट उपटून फेकणार बरं का स्वतः जाऊन तिथं. हा. मग ते काय धिंगाणा इथं आता कोणाला पोलीस आले विचारायचं नाही, इथं पन्नास साठ हजार पोर बसलेत आता. हे लोक एवढे करायला लागलेत ना की गेट येऊन यांना तिकडून नऊ किलोमीटर यायची वेळ आली. तर ते गेट काढायला लावा त्याला पहिले, ते गेट उपटून फेकणार आहे मी नाही, तुम्ही स्वतः जाणार तिथं उपोषणातून. मग तिथं काय होईल ना त्याला जबाबदार तो स्वतः राहणार आहे. पाडापाडी बंद. तिसरं तुमचं राजकारण तुम्हाला लकला आणि जो देईल समाजात उघड्या डोळ्यानं बघतो कोणी फायदा केलाय आपला, हा, त्यांना एवढंच सांगा उद्या त्याला की त्यांच्या ज्या मागण्या आहेत ना त्या मान्य करून टाका, अंमलबजावणी करा, तुमचं राजकारण तुम्हाला लकला.
Zee twenty-four taas.